महाविकास आघाडीच्या लोकांना लक्षात येत आहे, एकाच व्यक्तीवर अटॅक केला तर आपण महायुतीला खिळखिळं करू शकतो.
गृहमंत्री राजीनामा द्या.
गृहमंत्री राजीनामा.
गृहमंत्र्यांनी राजीनामा.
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 राजीनामा द्या.
राजीनामा दिला पाहिजे.
राजीनामा द्या, राजीनामा द्या.
यांच्या या आरोपांवर बोलणं हा देखील मी माझ्याकरता कमीपणा समजतो.
गृहमंत्री राजीनामा द्या.
गृहमंत्री राजीनामा द्यायला पाहिजे आणि याचं प्रायश्चित्त घ्यायला पाहिजे.
देवेंद्र फडणवीसांनी राजीनामा दिला पाहिजे अशी मागणी.
महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांनी राजीनामा दिला पाहिजे.
आणि वारंवार गृहमंत्री म्हणून अपयशी ठरत असतील तर देवेंद्र फडणवीस साहेब, आपण राजीनामा का देत नाही आहात?
एकतर होम मिनिस्टरनी राजीनामा तर द्यायलाच पाहिजे.
फडणवीस साहेब, तुम्ही तुमच्या पदाचा राजीनामा द्या.
आज रोजी या सगळ्या वातावरणाची जबाबदारी स्वीकारून गृहमंत्र्यांनी राजीनामा दिला पाहिजे.
बेबुनियाद आरोप और खोद खोद के कीचड़ उछाल रहे हैं हम. करारा जवाब मिलेगा, करारा जवाब मिलेगा.
रडायचं नाही, लढायचं. आम्ही पळून जाणारे नाही आहोत. काहीही झालं तरी अशा प्रकारच्या नराधमांना त्या ठिकाणी समाप्त केल्याशिवाय आम्ही बाजूला हटणार नाही, हे सांगण्याकरता निश्चितपणे आणि ठणकावून सांगण्याकरता या ठिकाणी मी आलो आहे.